Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datt. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या सुटाव्यात किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. मग या इच्छापूर्तीसाठी आपण स्वामी महाराजांच्याकडे कोणता नवस केला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी कोणत्या सेवा घेतल्या पाहिजेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता सर्वप्रथम तुम्हाला जर कोणती जर सेवा घ्यायची असेल किंवा तुम्हाला जर कोणता नवस करायचा असेल तर तुम्हाला मठात किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायला हवं. जाताना तुम्ही एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, कापूर घेऊन जावा. तिथं दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थांना मुजरा करा आणि तिथं मागणं मागा की दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि माझा जो काही संकल्प आहे तर तो संकल्प तुम्ही पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर आणखी आपल्याला अशा कोणकोणत्या सेवा करता येतील. जेव्हा तुम्ही मठात किंवा मंदिरात जाता तर तेव्हा काही काही स्त्रिया बघा, तर कोणी तिथं लादी पुसत असेल, कोणी झाडून काढत असेल किंवा इतरांनी कुठली कामं असतील मठातली किंवा मंदिरातली. आता असं म्हटलं जातं की काही काही जणांना ते कमीपणाचं वाटतं, पण लक्षात घ्या, जेव्हा आपण झाडून मंदिर झाडतो किंवा मठात मठ झाडतो तर तेव्हा त्याच्याबरोबर जी काही तुमची काही ज्याला आपण म्हणतो आपल्याबरोबरच्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर ह्या वाईट शक्ती सगळ्या दूर लोटल्या जातात आणि म्हणून ती सेवा ही तुम्ही अवश्य केली पाहिजे. जे काही गोरगरीब असतील तर त्या गोरगरिबांना दान हे दिलं पाहिजे किंवा जे आपण दुबळी लोकं म्हणतो तर अशा दुबळ्या लोकांना गरज असेल ती मदत केली पाहिजे. त्याच्यानंतर स्वामींच्या ज्या काही रोजच्या नित्यसेवा आहेत मग त्याच्यामध्ये tarakmantra 11 वेळा असेल, 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप असेल किंवा दररोजचे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय असतील तर हे तुम्ही नित्यसेवेमध्ये केलं पाहिजे. आणि हे सर्व करताना तुमचं मन हे अगदी शांत आणि समाधानी असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण जेव्हा म्हणतो की तुम्हाला सेवा करायची आहेत, पण ह्या सेवा करताना तुमचा भाव हा कृतज्ञपूर्वक असायला पाहिजे. म्हणजे मला काहीतरी पाहिजे म्हणूनच मी ही सेवा करतो असं नाही, तर स्वामींनी मला जे दिले तेच खूप आहे आणि याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही सेवा करा. आणि जर जेव्हा तुमची सेवा जास्त होईल तेव्हा स्वामी महाराजांच्याकडे तुम्हाला काहीही मागण्याची गरजही उरणार नाही.
म्हणजेच मंदिरातली कोणतीही छोटी मोठी कामं असतील तर ती तुम्ही आवर्जून करा आणि दररोजच्या ज्या काही नित्यसेवा असतील किंवा प्रार्थना स्तोत्र असतील हे करा. म्हणजे तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा सर्वच्या सर्व पूर्ण होतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.